लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मराठी भाषा त्रिसूत्री समितीचा राज्यव्यापी दौरा सध्या सुरू असून समिती आज रत्नागिरीत दाखल झाली. आपल्या दौऱ्यादरम्यान समिती नागरिकांची मते व प्रक्रिया जाणून घेत आहे. या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते आणि माजी आमदार बाळ माने यांनी आज जिल्हा नियोजन सभागृहात समितीची भेट घेतली. यावेळी बाळ माने यांनी पक्षाच्या वतीने समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र जाधव आणि सदस्यांचे स्वागत केले. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका समितीसमोर स्पष्टपणे मांडत लेखी निवेदनही सादर केले. समिती अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी बाळ माने यांनी मांडलेल्या भूमिकेचे स्वागत करून समाधान व्यक्त केले. तसेच मराठी भाषा त्रिसूत्री समितीच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आपण प्रत्येकाने हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.
म्हणून मला असं वाटतं साहेब की हिंदी विषय हा मुलांना जास्तीत जास्त ताण न देता की.
आज आमदार साहेब इथे आलेले आहेत. आपण आता खरं म्हणजे लंचचा ब्रेक घेणार आहोत, पण त्यापूर्वी या महाराष्ट्र शासनाच्या वतीने
सर, एक मिनिट. तत्पूर्वी आपलं स्वागत आम्ही करू इच्छितो.
देश विदेशात मला फिरायला संधी मिळते. काही दिवसापूर्वी मी केरळला गेलो होतो, तामिळनाडूला गेलो होतो आणि काही वेळेला मी विदेशात पण जातो. माझा मुलगा याच्यामध्ये अथेन्समध्ये शिकायला होता, अथेन्स युनिव्हर्सिटीमध्ये, आणि म्हणून ग्रीसमध्ये मी जातो, युरोपमध्ये लंडनला गेलो. माझा असा पूर्वी समज होता की आम्ही इंग्रजी शिकलो आणि आम्हाला लहानपणी असं सांगितलं होतं इंग्रजी आलं पाहिजे, त्याच्याशिवाय तुझं काही खरं नाही, आणि म्हणून घोकंपट्टी करून आम्ही ते शिकलो, दिस दॅट वगैरे वगैरे. पण मला प्रत्येक देशातला अनुभव आला तो असा त्यांच्या स्पिरिटचा, आणि मी त्याचं कौतुक करेन. त्यांना येत जरी भाषा असली, म्हणजे ग्रीसमध्ये ग्रीकच बोलतात, जर्मनीमध्ये जर्मनी बोलतात, ते का नाही इंग्रजी बोलत? मी त्यांना प्रश्न केला तर त्यामुळे ते त्यांचं वेगळं. मग असं असताना आपण नको ते विषय थोडक्यात आले, त्याच्याबद्दल थोडंसं मला म्हणावंसं वाटतं की आपलं स्पिरिट किंवा आपली जी एक स्वतःची जी हे आहे ओळख ती असावी. जरा मला एवढंच सांगणार की जगामध्ये लोक ते ते देश आपापल्या भाषेमध्ये बोलतात,
इथे मी एक गंमत म्हणून तुम्हाला आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे I am F मध्ये काम करत होतो. तिथे ज्या ज्या वेळी तिथे सगळं कामकाज अर्थात इंग्रजीतूनच चालतं, कुठल्याही देशाचे असले तरी इंग्रजीतूनच चालतं. तर तिथे ज्या ज्या वेळी इंग्रजी भाषेच्या इंटरप्रिटेशनचा, एखाद्या मुद्द्याच्या इंटरप्रिटेशनचा प्रॉब्लेम येईल त्यावेळी ते तिथे चोवीस चेअर आहेत, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, सगळ्या जगातल्या देशांचे गट करून त्यांनी म्हणजे इंडिया, श्रीलंका, बांगलादेश आणि भूतान या चार देशांचा एक गट आहे, असे चोवीस गट आहेत. तर या सगळ्या गटांमध्ये इंग्रजी भाषाच बोलली जाते, परंतु ज्या ज्या वेळी भाषेच्या इंटरप्रिटेशनचा, इंग्रजी भाषेच्या इंटरप्रिटेशनचा प्रश्न येतो त्या त्यावेळी ते ते आश्चर्य वाटेल तुम्हाला, ते ब्रिटिश चेअरकडे पाहत नाहीत, ते भारतीय चेअरकडे पाहतात. आणि हे मी प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे आणि मला इतका आनंद वाटला की ते त्यांच्याकडे पाहत नाही, आपल्याकडे पाहतात. नुआन्सेस ज्याला म्हणतात ना भाषेचे, ते सगळे पदर भारतीयांना इंग्रजी भाषेबद्दल ते जेवढे कळतात तेवढे जगातल्या कोणाला, इंग्रजांना सुद्धा कळत नाही. धन्यवाद. तुम्हाला घोषणा करायची आहे लंच.
आदरणीय आमदार महोदय सुद्धा आले. आमदार महोदयांनी सुद्धा सुद्धा आपले मत मांडलेले आहे. दहा मिनिटांनी सुरू होईल. कृपया दोन वाजता शार्प आपण इथे येऊया. आपलं वर्किंग लंच आपल्या जागेवरतीच येणार आहे, खराब होणार नाही याची दक्षता मात्र आपल्याला बाळगायची आहे. आणि दोन वाजून दहा मिनिटांनी आपण आपल्या सेकंड सेशनला सुरुवात करूया. Thank you.
तसंच मत आहे आणि आज इथे वेळात वेळ काढून त्यांनी इथे येऊन निवेदनही सादर केलेलं आहे आणि आपल्या पक्षाच्या वतीनं त्यांनी स्पष्ट आपली भूमिका मांडलेली आहे. हे समितीच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे, कारण केवळ शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांचीच नाही तर आम्हाला समाजाच्या सगळ्या स्तरांमधल्या लोकांपर्यंत जायचं आहे, त्यांच्या भावना, त्यांच्या भूमिका समजावून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये राजकीय नेते असतील, त्याच्यामध्ये आंदोलक असतील किंवा भाषा तज्ज्ञ असतील किंवा शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि पालक. पालकांच्या संघटना दुर्दैवानं नाही आहेत, परंतु पालकांची मतं आम्ही विचारात घेतो आहोत आणि त्यासाठीच हा सगळा उपक्रम आणि अतिशय उत्तम प्रकारे यांनी इथे आयोजन केलेलं आहे आणि आज आपण इथे येऊन आणि लंच पूर्वी इथे येऊन तुम्ही अतिशय स्पष्टपणे तुमची भूमिका मांडली, त्याबद्दल तुमचे समितीच्या वतीनं आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मी मनापासून आभार.
शासनाच्या वतीने आणि आपलं जे राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे त्याच्या संदर्भात शिक्षण तज्ज्ञांची जी त्रिभाषा समिती आहे ती आज महाराष्ट्रामध्ये दौरा करते. त्याप्रमाणे मला वाटतं आपल्या जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आदरणीय डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब आणि त्यांचे अन्य दोन सहकारी सदस्य यांचं मी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. गेले काही महिने आपल्या देशामध्ये या त्रिभाषा सूत्राचा जो काही अवलंब आहे त्या संदर्भात एक देशभर फार मोठं प्रत्येक राज्याराज्यामध्ये या संदर्भातल्या भूमिका मांडल्या जात आहेत. खरं तर मी महाराष्ट्र शासनाचं या ठिकाणी अभिनंदन करेन की ह्या समितीला योग्य अशा प्रकारची व्यक्तिमत्व आपल्या डॉक्टर नरेंद्र जाधव साहेबांच्या रूपाने आणि त्यांचे सहकारी आदरणीय जी आहेत, म्हणजे ज्यांचं एक खूप मोठं या महाराष्ट्राच्या राज्याला ज्ञानाचं योगदान मिळालं. मी अनेक वर्ष डॉक्टर साहेबांचे सगळे लेक्चर्स, त्यांचे विचार ऐकत असतो आणि मी खूप त्यांचा असा चाहता आहे. दादरला एकदा आपलं एक व्याख्यान सुद्धा मी ऐकलंय काही वर्षापूर्वी, अशी अनेक व्याख्यानं असतात. मूळ मुद्दा असा आहे की साहेब, राज्य शासनानं या विषयासाठी आपल्याला आणि आपल्या सहकाऱ्यांना मिळून एक समिती गठीत केली. मला तर असं वाटतं की या राज्याची किंवा देशातल्या विविध राज्यांची भाषावार प्रांतरचना स्वातंत्र्यानंतर झाली. आज काही तो विषय नाही आहे, पण महाराष्ट्र ही मराठी भूमी ही मराठी माणसाची म्हणून ओळखली जाते आणि फार पूर्वीपासून आपण असं म्हणतो की मातृभाषा म्हणजे जन्मानं जे बोलता येतं, जन्मल्यानंतर बाळ जेव्हा रांगायला लागतं आणि ते हळूहळू बोलतं नैसर्गिकरित्या, ती त्याची मातृभाषा आपण म्हणतो. आता बरेच वर्षाचं इंग्रजीचं आपल्यावरती दीडशे पेक्षा जास्त वर्षाचं दबाव असल्यामुळे आपण काही लोक मदर टंग म्हणू लागलो, पण मातृभाषा ही खरी आहे.
आता हे धोरण का आलं? दोन हजार वीस सालामध्ये नवीन एज्युकेशन पॉलिसी आणली. मी पण त्या पॉलिसीचा चाहता आहे आणि ती गरज आहे, कारण स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर कुठल्या कुठल्या धोरणांचं एक रिव्ह्यू घेणं हे प्रगतशील देशाचं किंवा पुरोगामी देशाचं ते काम आहे असं मला वाटतं. परंतु मूळ हा वादाचा जो मुद्दा निर्माण झाला तो म्हणजे प्राथमिक जे शिक्षण जे आहे त्याला आपण पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असं म्हणतो किंवा त्याला पूर्व प्राथमिक म्हणतो, नंतर प्राथमिक आणि मग माध्यमिक, उच्च माध्यमिक. कालानुरूप आपल्याला हे बदललं पाहिजे. परंतु शेवट कोणतंही शिक्षण घ्यायचं झालं तर ते कोणत्या भाषेमधून घ्यावं याच्यामध्ये विविध मतमतांतर आहेत. मी थोडक्यात असंच म्हणेन की आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी स्वयंस्पष्ट या संदर्भातलं धोरण सांगितले, ते म्हणजे आम्ही काही हिंदी भाषेचा तिरस्कार करणारे लोक नाही आहोत. आमचंही तेच धोरण आहे. फक्त पहिली, दुसरी, तिसरी, चौथीला जी काही कंपल्शन म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये सक्ती, कारण इतकं सगळं आता आमच्यावर सुद्धा कंपल्शन झाले, त्यामुळे अनेक शब्द हे तसे येतात. परंतु आपल्याला काही हिंदी भाषेचा आम्हाला विरोध नाही आहे. तर आमची एकच भूमिका यामधली आहे की विविध तज्ज्ञ लोकात, आम्ही काही त्यातले तज्ज्ञ नव्हे आहोत, त्यांची मतं याच्याबद्दलची असू शकतात, पण जे बालमन किंवा बालवय जे आहे, ज्या वेळेला त्याला प्राथमिक जे काही बालबोध गोष्टी शिकाव्या लागतात त्या त्याच्या मातृभाषेतून असल्या तर त्या अधिक चांगल्या, म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्या मराठीमधूनच असाव्यात. आणि मला तर आम्ही जेव्हा शिक्षण शिकलो किंवा आम्ही शाळा शिकलो किंवा आमचं जे शैक्षणिक कार्य झालं त्याच्यामध्ये आम्हाला हिंदी होती. मला वाटतं ती माझ्या आठवणीत पाचवीपासून होती आणि शिकलो आम्ही आजपासून पाचवीपासून. त्यामुळे आमचं स्पष्ट याच्यातली भूमिका आहे. प्रत्येकाची मतं वेगळी होऊ शकतात, डेमोक्रेसी आहे, आपल्याला काही डिबेट करायचं नाही. फक्त आम्ही आमच्या पक्षाच्या वतीची जी भूमिका राज्यभराची आहे ती अशी आहे की जे पहिलं आपलं जे सूत्र आहे पहिली, दुसरी, तिसरी, चौथीला जी मराठी आहे त्या मुलांना हिंदीची सक्ती करू नये, एवढंच आमचं याच्यातलं सबमिशन आहे. धन्यवाद.